वटपौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे अशातच या पूजेमध्ये फणसाला अधिक महत्त्व असते याच पार्श्वभूमीवरती बाजारात कोकणातील फणस दाखल झाले आहेत कोकणात मोठ्या प्रमाणामध्ये फणसाची लागवड केली जाते त्यामुळे येथे उत्पादन देखील मोठ्या प्रमाणामध्ये होते वटपौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे महिला वर्ग आवर्जूनही पूजा करतात यामध्ये फळांचा समावेश असतो तर फणस या फळाला अधिक महत्त्व असते गेल्या पंधरा वर्षापासून ठाणे शहरामध्ये कोकणातील विक्रेते फणस विक्रीसाठी येतात था, ठाण्यातील पाचपाकडे येथे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या फणस दाखल झाले आहेत त्यामध्ये कापा भरका आणि भाजीचा फणस असे विविध प्रकारचे फणस उपलब्ध आहेत दोन हजारहून अधिक फणस येथे एकत्रितरित्या पाहायला मिळतात तर नागरिक देखील या फणसाची खरेदी करण्यासाठी येथे दाखल होत आहेत शंभर रुपयांपासून ते एक हजार रुपयांपर्यंत या फणसाची किंमत आहे छोट्या स्वरूपातील भाजीच्या फणसाची किंमत अवघी पन्नास रुपये इतकी आहे तर कोकणातील रत्नागिरी राजापूर येथून हे फणस ठाण्यामध्ये विक्रीसाठी दाखल झाले आहेत अनेक छोटे विक्रेते होलसेल दरामध्ये हे फणस विक्रीसाठी घेऊन जाण्याकरिता इथे येत आहेत तर अनेक नागरिक आणि महिला आवर्जून या फणसाची खरेदी करत असल्याचं पाहायला मिळालं गौरव रामचंद्रबाई संपूर्ण राजापूर प्रमाणे इथे आम्ही ठाण्यामध्ये आलेले आहे महानगरपालिकेच्या बाजूला जैन फणस केंद्र 15 वर्ष 15 वर्ष 100 रुपया 300 रुपये दोनशे रुपये अडीचशे कार बारापैसे कापे बर्फे भाजीसाठी दोन हजार पन्नास आहेत साधा पण म्हणून आठशे